घरीच आणि आता संजय पवार हे तुम्ही म्हणता की एका घराण्याचा वाच संजय पवार हे दुसऱ्या म्हणजे वेगळ्या स्थानिक स्वराज्यामध्ये जिल्हा बँकेचे चेअरमॅन स्वतः संचालक संजय पवारकडे स्वतः त्या एकट्याकडे किती पद आहे दुसऱ्याला बोलण्याचा काय अधिकार आहे स्वतः संचालक आहे कापूस पनम सहकार फेडरेशन नागपूर संचालक महाराष्ट्र राज्य सहकारी पनम महासंघ मुंबई जळगाव जिल्हा कॉटन फेडरेशन जळगाव सहकार बोर्ड जळगाव इरंडोल तालुका शेतकी संघ जळगाव कृषी औद्योगिक सहकारी सोसायटी जळगाव स्वतःचा सो चुलत भाऊ कृषी उत्पन्न बाजार समिती धरणगाव स्वतःचा दुसरा चुलत भाऊ पंचायत समिती धरणगाव माजी सभापती दुसरा भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पवारचे समन्वयक आणि स्वतः जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित पवार एकट्याच आहे घरात नाही आहे एक ते दुसऱ्या कार्यकर्त्याला काय अधिकारी आहे लोकांना बोलल्याचा नाथाबो जे काही मिळवलेलं आहे त्या नाथाबाईच्या कष्टाने मेहनतीने जिद्दीने परिश्रमाने कार्यकर्त्यांच्या बळावर मिळवलेला आहे आणि त्यामुळे त्याम मला कोणी असं म्हणू शकत मी लाचार माणूस नाहीये मी लढणारा माणूस आणि लढत आलेला आहे आता एक मला माहित आहे मला आनंद या गोष्टीचा वाटतो आहे की शेवटी सगळे दगड मारायला काय लागले याचा अर्थ नाथाबा मजबूत आहे स्वतःची पत्नी सबको भारी है। तुम चिंता मत जळगाव जळगाव लोकसभेचं विद्यमान खासदार यांचं गेलेलं आहे दुसऱ्या जे नाराज, नाराज लोक आहेत ते काही संपर्कात आहे आपल्या माझे कोणी संपर्कात नाही खूप लक्षता आपल्या त्यांच्या पट असतील असं म्हटलंय याकडे कसं लक्षातही माझी सोन आहे आणि महाभारत भगवद्गीता मी पाहिलेली आहे त्यामुळे भीष्म आणि अर्जुन जरी एकमेकांचे शिष्य होते नातेवाईक होते तरी ते एकमेकांच्या विरोधात लढत होते त्यावेळी भीष्म आणि अर्जुना विजयाचाच आशीर्वाद दिला होता पराभवाचा दिला नव्हता तुम्ही काय आशीर्वाद दिला नाही मी तर आशीर्वाद देणार आहे आणि सर्वांना सदिच्छाच देणार आहे मला जर स्मिता स्मिताबागही माझ्या पाय धरायला आले तुम्ही म्हणता त्याला सदिच्छा देईल तुला शुभेच्छा राजकारणामध्ये मन मोकळं असावं लागतं कोतं असावं नाही लागतं 누 ũ n